नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आहे गणेश जयंती, तर सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार मंगळवार, तारीख तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी चतुर्थी दुपारी दोन वाजून बेचाळीसपर्यंत, नक्षत्र उत्तरा भाद्रपदा दुपारी बारा वाजून पस्तीसपर्यंत, योग साध्य रात्री अकरा वाजून चारपर्यंत, करण विष्टी दुपारी दोन वाजून बेचाळीसपर्यंत, रास मीन. दिनविशेष दुपारी तीन नंतर चांगला. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून तीस ते सकाळी सहा वाजून पंचवीसपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पंचवीस ते दुपारी एक वाजून दहापर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहुकाळ दुपारी तीन ते दुपारी साडेचारपर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून बावन्न ते सकाळी अकरा वाजून सतरापर्यंत. पक्ष शुक्ल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.